प्रत्येक भारतीय नागरिकाची छाती अभिमानाने फुलून यावी किंवा स्वतःवर गर्व महसूस करावा की आपण अशा एका बहादूर देशाचे नागरिक आहोत, ज्या देशाचं लष्कर, ज्या देशाचं सैन्यदल अत्यंत प्रभावी आहे आणि आपल्या सैन्यदलाने आपल्या शत्रू राष्ट्राच्या नाकी नऊ आणून सोडलेलं आहे. भारताचे सैन्यदल आज पाकिस्तानवर ज्या पद्धतीनं तुटून पडत आहे आणि पाकिस्तानची दानादान उडवत आहे, हे सगळं पाहून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला आज खूप मोठा आनंद होतोय आणि त्याला आपण भारतीय असल्याचा गर्वसुद्धा त्याच्या तोंडून बाहेर पडतोय. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतीयांनी सावध राहणं, भारतीयांनी सतर्क राहणं, आपल्या सैन्याच्या पाठीमागं, आपल्या राजकीय नेतृत्वाच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहणं हे सुद्धा भारतीयांचं कर्तव्य आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये आपल्या चॅनलची पोळी भाजून घेण्यासाठी, आपल्या वृत्तपत्राचा खप वाढवण्यासाठी, आपली TRP वाढवण्यासाठी विनाकारण युद्धाच्या खोट्या बातम्या देऊन, विनाकारण युद्धाचा ज्वर पसरवून, विनाकारण देशामध्ये असं भीतीचं वातावरण निर्माण करून आपली स्वतःची पोळी भाजून घेणाऱ्या मेनस्ट्रीम मीडियापासून सुद्धा आपण सर्वांनी दूर राहिलं पाहिजे. कारण आज ज्या ज्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत त्या बातम्या जवळपास 70% अनधिकृत आहेत आणि अनेक खोट्या बातम्या पसरविण्यामध्ये हे देशातले काही ठराविक मुख्य जे चॅनल आहेत, आपले राष्ट्रीय चॅनल, हे सध्या काम करत आहेत. खरं म्हणजे या लोकांनी असं करायला नको. जबाबदारीनं या सगळ्या युद्धाचं वार्तांकन किंवा युद्धाच्या ज्या बातम्या आपण आता जनतेपर्यंत पोहोचवतोय त्या जबाबदारीनं दिल्या पाहिजेत. मित्रांनो, भारतीय सैन्याने जेव्हा पाकिस्तानवर अगदी तुटून पडण्याचा निर्णय घेतला तेव्हा बिथरलेल्या पाकिस्तानने भारतावर प्रतिहल्ले करण्यास जेव्हा सुरुवात केली तेव्हा काय घडलं नेमकं, किंवा पाकिस्तानचा एकही ड्रोन, एकही मिसाईल भारतामध्ये का पडू शकलं नाही, त्याचं काय नेमकं कारण आहे आणि Pakistan सध्या कुठल्या नेमक्या मनस्थितीमध्ये आहे, या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, पहलगाममध्ये आपल्या निष्पाप 26 नागरिकांची जेव्हा पाकिस्तानच्या अतिरेक्याने निर्घृण अशा प्रकारची हत्या केली आणि या हत्येला प्रत्युत्तर म्हणून आपल्या देशाने जेव्हा पाकिस्तानमध्ये मिसाईल डागून, 9 ठिकाणी मिसाईल डागून पाकिस्तानच्या दहशतवादी दहशतवादी जी अड्डे होते, दहशतवाद्यांचे जे अड्डे होते, हे अड्डे उद्ध्वस्त केले. तेव्हा चिडलेल्या पाकिस्तानने भारतीय नागरिकांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या देशातल्या 16 शहरावर, जवळपास प्रमुख ठिकाणावर असे 36 हल्ले पाकिस्ताननं ड्रोनचे केले. या हल्ल्यासाठी त्यांनी तुर्की बनावटीचे ड्रोन पाकिस्तानने वापरले. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक शौर्याची आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की पाकिस्तानचा एक सुद्धा ड्रोन हे जमिनीपर्यंत आपल्या देशाच्या शूरवीराने पोहोचू दिला नाही. हवेतल्या हवेत हे सगळेच्या सगळे जे ड्रोन होते, या 36 हल्ल्यामध्ये वापरलेले जवळपास 300 ते 400 ड्रोन आपल्या देशाच्या सैनिकांनी उद्ध्वस्त करून टाकले. आणि आता काय करावं अशा प्रकारचा प्रश्न आता पाकिस्तानच्या समोर निर्माण झाला. एवढ्यावरच आपला देश थांबला नाही, एवढ्यावरच आपले शूरवीर सैनिक थांबले नाही, तर पाकिस्तानची जी प्रमुख महत्त्वाची शहर आहेत, या प्रमुख महत्त्वाच्या शहरांना सुद्धा आता आपले भारतीय लष्कर किंवा आपले भारतीय तिन्ही दल आता लक्ष्य करतायत. आणि पाकिस्तानमध्ये सर्वत्र अस्थिरता, अशांतता, अगदी पाकिस्तानी सैरावैरा पळत आहेत ना. तिथल्या राजकीय नेतृत्वाला काय करावं हे कळत नाही किंवा तिथल्या लष्कराला काय करावं कळत नाही. लष्कराचा जो प्रमुख लष्कर शहा जो पाकिस्तानचा आहे, आसिफ मुनीर, याची अवस्था तर खूप खूप वाईट झालेली आहे. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, आई जेवायला देना आणि बाप भीक मागू देना, अशी परिस्थिती लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांची झालेली आहे. संपूर्ण देशामध्ये या लष्कर प्रमुखाचाच निषेध पाकिस्तानमध्ये केला जातोय की या मूर्ख लष्कर प्रमुखामुळं देशावर अशा पद्धतीची संकटाची वेळ आली आहे, असे पाकिस्तानच्या जवळपास 90% जनतेचं पूर्णपणाने मत तयार झालेलं आहे. पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा अशा पद्धतीचं युद्ध कधीच नको असतं, परंतु Pakistan कधीच राजकीय नेतृत्वाच्या नेतृत्वामध्ये चालत नाही. आपण जाणता, पाकिस्तानचं लष्कर हे पाकिस्तानवर पूर्णपणे कमांड करून असतं आणि लष्कराच्या जे जे मनात येतं त्या पद्धतीनं पाकिस्तानचं सैन्य कारवाया करत राहतं किंवा अतिरेक्यांना पाठिंबा देत राहतं. आज पाकिस्तानची एवढी वाईट अवस्था होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पाकिस्तानची जी वायुरक्षा प्रणाली होती, युद्धामध्ये आता पूर्वीसारखं अगदी बंदूक घेऊन समोरासमोरचे युद्ध आता उरलेलं नाही. युद्धाची पूर्णपणे यंत्रणा बदलली आहे, पद्धत बदलली आहे आणि शक्यतो जास्तीत जास्त हवाई युद्ध आता सध्या सुरू झालेलं आहे. आणि मग या हवाई युद्धामध्ये सर्वात मोठी जर यंत्रणा कुठली असेल तर ती वायू सुरक्षा यंत्रणा असते. आणि पाकिस्तानची वायू सुरक्षा यंत्रणाच भारतीय सैन्य दलानं उद्ध्वस्त करून टाकली आणि आपला प्रत्येक मिसाईल, आपला प्रत्येक ड्रोन, आपलं प्रत्येक विमान हे लक्ष्याचा मारा करण्यामध्ये सक्षम होत आहे. तर दुसरीकडे पाकिस्तानचे जे ड्रोन आहेत की 300-400 ड्रोन त्यांनी आपल्या 36 ठिकाणावर भारतातल्या डागण्याचा प्रयत्न केला, यशस्वी प्रयत्न केला. हे सगळेच्या सगळे म्हणजे बघा 300 ते 400 जे ड्रोन आहेत पाकिस्तानचे तुर्की बनावटीचे ड्रोन, हे ड्रोन पूर्णपणानं भारतानं उद्ध्वस्त करून टाकलेले आहेत. आणि पाकिस्तानचे हे ड्रोन उद्ध्वस्त करण्याच्या कामामध्ये आपलं जे सुदर्शन चक्र नावाची जी वायू सुरक्षा यंत्रणा आहे, जी आपण रशियाकडनं खरेदी केलेली आहे, तर ही यंत्रणा एवढी सक्षम यंत्रणा आहे की या यंत्रणेच्या बळावर आपण पूर्णपणानं पाकिस्तानच्या या ड्रोनचा धुव्वा उडवलेला आहे आणि त्यामुळं Pakistan सैरावैरा बनलेला आहे. आणि पाकिस्तानची जी वायू सुरक्षा यंत्रणा जी होती, जी पाकिस्तानने चीनकडून खरेदी केलेली होती, ज्या वायू सुरक्षा यंत्रणेचा जी क्षमता होती ती 120 किलोमीटर ते 300 किलोमीटर एवढी होती. आणि भारतीय वायू सुरक्षा यंत्रणा जी आहे याची काय म्हणतो आपण लांबी, त्याला 800 किलोमीटरपर्यंतची सुद्धा लांबी आहे. आणि एकाच वेळी 36 लक्षावर मारा करण्याची क्षमता आपल्या सुरक्षा यंत्रणेकडे आहे. तर पाकिस्तानकडे केवळ 8 लक्षावर मारा करण्याची यंत्रणा त्यांच्याकडे आहे. पाकिस्तानला असं वाटलं होतं की आपण चीनकडून, एका मोठ्या बलाढ्य देशाकडून अशा प्रकारची वायू सुरक्षा यंत्रणा खरेदी केलेली आहे आणि ती मोठी ताकदवर असेल, परंतु चीनचा माल अगदी देशभरामध्ये, जगभरामध्ये जर सर्वात बदनाम कोण असेल तर चीन आहे. चीनची कुठलीच वस्तू चायना मेड असं म्हटलं की ती थर्ड क्लास आहे असं म्हटलं जातं. आणि तीच परिस्थिती नेमकी पाकिस्तानच्या या वायू सुरक्षा प्रणालीच्या संदर्भात सुद्धा निर्माण झाली. चीनकडून चीन बनावटीचे HQ-9 हे वायू सुरक्षा प्रणाली पूर्णपणानं पाकिस्तानने खरेदी केलेली होती. तर हे HQ-9 आता पूर्णपणे काय म्हणतो आपण त्याला नष्टच जवळपास आता झालेली आहे आणि ती काम करत नाही. अशा वेळेला पाकिस्तानकडे असलेल्या दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत या दुसऱ्या गोष्टी आता त्यांनी वापरण्याचं सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, पाकिस्तानचे सर्व प्रकारचे जे मिसाईल होते, ड्रोन होते, त्यातमध्ये गझनवी होता, शाहीन होता, NS होता किंवा F-16 आणि F-17 अशा पद्धतीचे जेवढे म्हणून त्यांचे मिसाईल्स होते हे पूर्णपणे भारतानं उद्ध्वस्त करून टाकलेले आहेत. आणि त्यामुळं Pakistan आता खूपच अस्वस्थ झालेला आहे. या प्रसंगी आता नेमकं युद्धाची काय परिस्थिती असेल, पुढील भूमिका भारत काय घेईल किंवा Pakistan पुन्हा युद्धातून माघार घेणार आहे की आणखीन काही आगाऊपणा करण्याचा प्रयत्न करेल, हे आपल्याला बघायचं आहे. आपला देश सक्षम आहे, आपली सैन्यदलं पूर्णपणे सक्षम आहेत, आपली यंत्रणा, आपली सुरक्षा यंत्रणा अत्यंत तगडी आहे. भारतीयांनी कसल्याही प्रकारची भीती बाळगावी अशी नाही, तरी सुद्धा सुरक्षित राहणे, सतर्क राहणे ही भारतीयांची जबाबदारी आहे. आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी एक मेसेज प्रसिद्ध केलेला आहे की आता सायबर halla करण्याचा प्रयत्न या पाकिस्तानी सैनिकांच्याकडनं किंवा पाकिस्तानी लष्कराकडनं होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी भारतीय नागरिकांनी आता सायबर हल्ल्यापासून सुद्धा सावध असलेलं पाहिजे. आपल्याकडे असलेले जे स्मार्टफोन आहेत, या फोनमध्ये आलेले कुठल्याही लिंक्स आपण सध्या ओपन करायच्या नाहीत किंवा जे अननोन कॉल येतात आपल्याला, नाव नसलेले कॉल येतात, असे कॉलसुद्धा आपण स्वीकारायचे नाहीत, अशी सूचनाही आपल्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांनी केलेली आहे. एकंदरीत भारताने पाकिस्तानवर केलेली चढाई अत्यंत महत्त्वाची चढाई आहे. अतिरेक्यांचं कंबरडं तर मोडलं पाहिजेच पाहिजे, परंतु अतिरेक्याला पाठिंबा देणारे, अतिरेक्याला पोसणारे पाकिस्तानसारखे हे जे राष्ट्र आहे, हे राष्ट्र पूर्णपणानं या राष्ट्राची यंत्रणा उद्ध्वस्त झाली पाहिजे. आणि मला असं वाटतं किंवा तुम्हालाही असं वाटतं की भारत आता पाकिस्तानला कदापि अर्ध्यावर सोडणार नाही. पाकिस्तानचं चांगलं कंबरडं मोडून Pakistan पुन्हा 50-50 वर्ष आपली मान वर करणार नाही, अशा प्रकारची शिक्षा पाकिस्तानला दिली पाहिजे. आणि भारत त्या दृष्टीने आता पूर्णपणाने सतर्क झालेला आहे. भारतानं या मोहिमेला जे ऑपरेशन सिंदूर अशा पद्धतीचं जे भावनात्मक नाव दिलेलं आहे, हे ऑपरेशन सिंदूर ही जी आता आपली सध्या योजना आहे, ही अत्यंत यशस्वी होते आहे. आणि आपल्या देशातल्या ज्या महिला भगिनींचं सिंदूर पाकिस्तानच्या या अतिरेक्यांनी हिरावून घेतलेलं आहे, त्यांना चोख अशा पद्धतीनं त्याचा बदला आपला देश घेतो आहे. त्यामुळे देशातल्या नागरिकांनी अगदी घाबरून जाण्याचं आता कारण राहिलेलं नाही, पण सतर्क राहिलं पाहिजे. आणि चुकीच्या, खोट्या, अतिरंजित, आरडाओरड करणाऱ्या ह्या ज्या बातम्या आहेत टीव्हीच्या, या बातम्यापासून मात्र सर्वांनी दूर असलं पाहिजे, सर्वांनी सतर्क असलं पाहिजे. हीच काळाची गरज आहे. आपण जिंकणार तर आहोतच आहोत, पाकिस्तानला बेचिराख तर करणार आहोतच आहोत, पण कुठल्याही पद्धतीची फेक न्यूज, कुठल्याही पद्धतीची चुकीची बातमी टीव्हीच्या लोकांकडून जर तुमच्यापर्यंत आली तर त्यावर विश्वास न ठेवता त्याला निग्लेक्ट करणं, त्याकडे दुर्लक्ष करणं ही सुद्धा भारतीय नागरिकांचं, सुजाण नागरिकांचं एक अत्यंत महत्त्वाचं कर्तव्य आज बनलं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.